नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागात ढगाळ स्थिती असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून अरबी समुद्राचा परिसर, मिनिकॉय, मालदीव आणि श्रीलंका आणि दक्षिण भारताचा आसपासचा परिसर या भागामध्ये सध्या स्थितीला वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या चक्राकार स्थितीचे रूपांतर पुढे कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होणार आहे. त्यामुळे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात दक्षिण भारतासह ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 30 सप्टेंबर 2024 या तारखेला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत या पावसाचा अंदाज जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या दक्षिण भागात आणि तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, रायपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर, सातारा, सोलापूरचा काही परिसर या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान काही भागात मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, अरोस, विंगळा, महापण, कुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. अंजिनियम, बिचोलियम, गव्हाली, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, गोवा राज्याचा बराचसा परिसर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणकुंडे, धामणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चांदगडला मध्यम हलका राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, पैगणी, पोईपकासल आणि राधानगरी, पोंडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी आणि बिद्री, राधानगरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, सल्लगा, जैनवाडी, कागललाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, इचलकरंजी तसेच किनी, कोडाली, आष्टा, ज्योतिबेल मुसळधार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, शिरळ आणि तासगाव, आष्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लेसिंग, मालगाव, जळकाटी, किरंगी, शिरगोपी, रायबाग, इडकल, देवनकाठी, गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भागलपूर, बिलर्जातलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, कणकवली, खारेपाटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराज आणि वडूज, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, बराडशिंगणापूर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, आरवाडे, वसटपोट, चाकदेव, बाई, रावडी, बोरशिवाळाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. गिरडी, चिनके, सांगोळे, दिगाची, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी या भागातही मध्यम हलका राहील. तर सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तसेच ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, रायगड हे ढगाळ वातावरण राहील. तर पावसाचा अंदाज पालघर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान राहील. उंबरपाडा, पिलवी, कोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, राजूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. सपाले, मान्नर, कुडण आणि लगतचा परिसर, खोडाला, जवळ, मोखाडा, त्र्यंबक, पालघरचा बहुतांश परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तिरडे, डुबरे, पांडोर्ली, मुनगाववाडीवरे, नाशिक, नागपूर, मासाकरे, निफाड, लाडाचर, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मनमाड, नांदगाव, तालवड, मामदापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, शेरळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी, चिंचवे मध्यम स्वरूपात राहील. साक्री, ब्याड, कुसुंबे, अंजाले, चिंचवड, नागपूर, अंमली, कोकसाने, चोरवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. दिवी, दुसाने, सुत्राणे, नंदुरबार, रणाला, शहादा, खरपाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, वाडविके, सांगवी, सुले, जैतपूर, गोडी, इसाले, जापुरे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड आणि अंजाले, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, चोपडा, अवाड, जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पाचोरा इकडे हलका राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, नांदगाव, तालवड, मामदापूर, वैजापूर हलक्या सरींचा अंदाज आहे.
तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, जालना इकडे हवामान कोरडे राहील. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान फारसा नाही. लातूर आणि धाराशिवलाही वातावरण कोरडे राहील. पावसाचा अंदाज लातूरच्या दक्षिण भागामध्ये बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल मध्यम हलका राहील. देगलूरलाही हलका मध्यम राहील आणि जळकोट, वनवजूक इकडे हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, खोडलवाडी, धर्माबाद हलका राहील. पेटोंबरी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच तर मराठवाड्यातील लातूर, परभणी, बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम वातावरण कोरडे राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलका बघायला मिळणार आहे. गिरडी, चिंकी, सांगोळे, पंढरपूर, इचलगाव, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटघरी, अलोर, तुगाव या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. नाशिक, पालघर, श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही वातावरण कोरडे रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम वातावरण कोरडे राहील. अकोला, अमरावतीलाही अंशतः ढगाळ वातावरण राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यानही महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. मात्र गोवा राज्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर ढगाळ वातावरण राहील. जालना, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, धुळे या भागातील वातावरण कोरडे पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.